सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात कांद्याला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग या पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती आठ हजार दोनशे नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती एकोणावीस हजार आठशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार आठशे बत्तीस रुपये. पुढची बातमी आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती सात हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे छत्तीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे साठ रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती सतरा हजार नऊशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सातशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती एकशे शहाण्णव क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती नऊ हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती आठ हजार सात क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये.